Hello, good morning. सकाळ सकाळी वातावरण खूप छान होतं, त्यामुळे दरवाजा उघडला, पाणी कोमट करून घेतलं होतं, ते पायरीवरतीच बसून घोट घोट करून पिऊन टाकलं. आणि त्यानंतर आले आता मी किचनमध्ये, नेहमीचंच काम, डब्याची तयारी. तर इकडे मटकीची उसळ बनवलेली आणि जे कॉर्न असतात स्वीट कॉर्न, तर ते उकडायला टाकायचे होते. घरात फक्त मला आणि ध्रुवलाच आवडतात, त्यामुळे ते कुकरमध्ये कट करून ठेवले, त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं. आणि त्यानंतर वेळ झाली होती इकडे चहा पिण्याची, तर चहा करून घेतला, यांना दिला, त्यानंतर मी पण घेतला, दूध गरम करून घेतलं. त्यानंतर आरू शाळेला गेली आणि इकडे रात्रीचा जो भात होता तो गरम केला आणि शिल्लक थोडीशी भाजी राहिलेली, कारण मुलं शाळेतून आले की काहीतरी खातात, मग त्यामुळे भाजी किंवा चपाती थोडी तरी उरतेच. तर शिळ्या भाजीचं मी आता थालीपीठ बनवते. तर भाजीमध्ये मी थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ टाकलं आणि गव्हाचं पीठ थोडंसं नॉर्मली ज्वारीचं आणि थोडं बेसन पीठ आणि कांदा टाकला होता. कोथिंबीर नसल्यामुळे ती नाही टाकली. ते सगळं मिक्स करून घेतलं. सगळा स्वयंपाक झाला होता. त्याच तव्यावरती आता जे थालीपीठ आहे थोडंसं एक चमचाभर तेल पसरवलं आणि थालीपीठ एक गोळा घेतला आणि तो थापून छान मस्तपैकी खरपूस भाजून घेतलं. त्यानंतर हे शाळेला गेले, ध्रुव अभ्यास करत बसलेला. इकडे मी चहा आणि चपाती खाल्ली, कारण खूप भूक लागलेली. एक थालीपीठ झालं होतं, आरूला पण फार आवडतं. त्यानंतर जो मसाले डब्बा असतो ना, त्याच्यामधलं थोडं थोडंसं साहित्य कमी झालेलं, म्हणजे जी जिरे मोहरी असते, हळद, धना पावडर, तर ते ते सर्व आता मी मसाले डब्यामध्ये भरून घेते. आणि किचन पण थोडंफार आवरायचं आहे, म्हणजे स्वयंपाक झालेला, तर ते पण आवरून घेणार लगेचच. हा आणि इकडे जे लाल तिखट आहे हे यावर्षी बनवलेलं आहे आणि ते दुसरं होतं ते जुनं होतं, तर ते दोन्ही मी आता हे दोन चमचे आणि ते दोन चम्मच घेऊन मिक्स करून मसाले डब्बा भरून ठेवला, किचन ओटा क्लीन केला, भांडी वगैरे झाले, मकाचे कणीस उकडून ठेवले. त्यानंतर आज देव घासून स्वच्छ असे केले. त्यानंतर दे देवपूजा झाली. खूप प्रसन्न आणि छान वाटतं म्हणजे देवपूजा केल्यानंतर. आणि देव तर एकदम असे चकचकीत असले तर एकदम छान वाटतं. आणि काय केलं, महाराजांना टोपी बसतच नव्हती, त्यानंतर व्यवस्थितपणे टोपी बसवली, फुलं वाहिली, पूजा करून घेतली. त्यानंतर स्लॅबवरती आले आणि कपडे वाळत घालायचे होते ते घातले, पण हवा इतकी सुटलेली, एका एका ड्रेसला दोन दोन चिमटे लावले तेव्हा कुठे ते व्यवस्थित राहिले. आणि त्यानंतर जी बाकीची कपडे असतात ते मी अशा पद्धतीने बांबूमध्ये घालून टाकते, कारण ती पडतही नाहीत आणि हवेने लवकर सुकली जातात. तसं तर मी खाली हँगरला घालते पाऊस आल्यानंतर, पण सध्या पाऊस नाही आहे, वारं सुटतं, वारं पण भरपूर सुटते त्यामुळे. आणि आता सगळं आवरलं, माझं पण आवरलं आणि कामं पण झाली. आता आरूला शाळेतून आणण्यासाठी निघ.